New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कबनूर येथील बैतुलमाल फाउंडेशनच्या वतीने यशस्वी विद्यार्थी तसेच समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बैतुलमाल कमिटी कोल्हापूरचे अध्यक्ष जाफरबाबा सय्यद यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या प्रसंगी जाफरबाबा सय्यद यांनी आपल्या भाषणातून समाजातील गोरगरिबांना मदत करण्याचं आवाहन केलं. त्यांनी देशभक्तीचे महत्त्व पटवून देत तरुणांना समाजकार्यात सक्रिय सहभाग घेण्याचे आवाहन केले. फाउंडेशनतर्फे नियमितपणे मोफत नेत्र तपासणी, मोफत चष्मे वाटप, गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप तसेच विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप अशा अनेक उपक्रमांचं आयोजन केलं जातं, याची माहिती त्यांनी दिली. कार्यक्रमाच्या प्रारंभी फाउंडेशनचे अध्यक्ष अल्ताफ हुसेन जकाती यांनी प्रास्ताविक केलं. उपाध्यक्ष डॉक्टर आसिफ फकीर यांनी उपस्थितांचे स्वागत केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इम्तियाज म्हैशाळे यांनी केलं. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जावेद इनामदार, जावेद फकीर, तौहिद जिनाबडे, अल्ताफ मुजावर, मोहम्मद नाकाडे, मेहबूब मुल्ला, शकील मुल्ला, इस्माईल शेख, मुनीर काले, इनामुल हसन मुजावर, असद मुजावर, अमीर मुल्लानी, मुआज मुल्ला, तौफिक पटेल व मेहबूब लाहोरी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात सन्मानित व्यक्तींना प्रमाणपत्रे, स्मृतिचिन्हे आणि शुभेच्छा पत्र देऊन गौरवण्यात आलं. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी आणि तरुणांना प्रेरणा देण्यासाठी अशा सन्मान सोहळ्याचे आयोजन महत्त्वाचे असल्याचे मत मान्यवरांनी व्यक्त केले. बैतुलमाल फाउंडेशनच्या या उपक्रमाला स्थानिक पातळीवर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.